कुठून बोलताय शरद भाऊ तुम्ही?
साक्री तालुका, धुळे जिल्हा.
साक्री तालुका, धुळे जिल्हा. गाव कुठलं?
गाव दातर्ती, मुक्काम पोस्ट दातर.
दातर्ती शेवाळे.
हो, बरोबर.
बर, काय अडचण बोला, काय प्रश्न तुमचा?
अडचण अशी सर, झाडच चांगलं डेव्हलप नाही होऊन राहिलं. आता जवळजवळ 22-23 दिवस झाले लागण करून.
एक मिनिट हा. कुठलं कुठलं पीक आहे? केळीच आहे ना?
केळीचं जे मध्ये कांदाला लागवड केली.
अच्छा, कांदा लावला आहे. एक मिनिट.
पाऊस पडून गेलाय रविवारी, जबरदस्त पाऊस पडला आमच्याकडं.
अच्छा, आता
म्हणजे अजून बी म्हणजे झाड असे, मुळात सांगायचं काय आहे, झाड पिंगट मारू राहिलेत नाही.
मला हा बोला.
काय उपयोग करावं लागेल ते सांगा. दिसतं काही झाड बघा.
हो हो, दिसतंय. मला एक सांगा, तुम्ही तणनाशक मारलंय कांद्याला?
लागवडीच्या 5-6 दिवसा पहिले मारलं होतं.
बरं, आणि ज्या दिवशी तुम्ही तणनाशक मारलं तिथून किती दिवसाला केळीची लागवड झाली?
हो. तरी 5व्या 6व्या दिवशी लागवड केली.
बरं, तणनाशक तुम्ही गोल मारला असणार आहे.
हो, गोल व्हीप सुपर.
मग त्याच्यामुळे आपल्याला हा प्रॉब्लेम आहे दादा. कारण सांगतो तुम्हाला.
हम्म.
जे गोल आहे म्हणजे ऑक्झिफ्लुरोफिन हा जो घटक आहे हा प्री इमर्जन्स घटक आहे, म्हणजे उगवण्यापूर्वी मारले जे बी असतं ना, तर त्याला ते म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा तो मारक आहे.
बरोबर. बरोबर. बरोबर.
उगवल्यानंतर तर मारतोच तणाला, पण उगण्यापूर्वीच सुद्धा मारतो. आणि जो गॅप पाहिजे होता आपल्याला हा 15 ते 20 दिवसाचा गॅप पाहिजे होता
बरोबर.
कमीत कमी. म्हणजे गोल मारल्यानंतर केळी लागवडीचा जो टायमिंग होता तो 15 ते 20 दिवस पाहिजे होता.
हा.
बरं ठीक आहे, अजून 2-4 झाडं दाखवा मला.
काही चांगले डेव्हलप होत आहेत.
नाही, काही आपण पूर्ण डेव्हलप करू, म्हणजे तुम्ही घाबरण्यासारखं काही कारण नाहीये. मी तुम्हाला फक्त फक्त कारण का ते डेव्हलप होत नाही त्याचं कारण तुम्हाला सांगतोय मी.
घाबरायचं तर काही नाही. हा. हा, बोला.
ठीक आहे, सेम काम करायचंय तुम्हाला. मी आता जे मुगळे साहेबांना सांगितलं, जर तुम्हाला ऐकू आलं असेल, याला हा मी जी सेम उलाला आपल्याला घ्यायचंय 7 ते 8 ग्राम किंवा सुपर कॉन्फिडर घ्यायचंय 5 ते 7 मिली.
हा, ऐकलं ना आम्ही, ऐकलं, पण सांगा परत.
आणि एक लक्षात घ्या, हे सांगताना एक अजून तुम्हाला महत्वाची सूचना देतो.
हा.
कांदा तुमचा अजून 3.5 महिने 3 महिने राहणार तिथे.
बरोबर.
कांद्यावर सगळ्यात जास्त सकिंग पेस्ट येतं आणि सकिंग पेस्ट हे केळीसाठी सुद्धा खूप जास्त प्रमाणामध्ये मारक ठरतं.
बरोबर.
स्पेशली केळीवर कुकुंबर मोझॅक व्हायरस नावाचा एक रोग येतो, जो रस शोषणाऱ्या किडीमुळे पसरतो आणि रस शोषणाऱ्या किडीचं माहेरघर कांदा आहे.
हा. बरोबर. असं आहे. <chuckles>
हा, त्यामुळे कांद्यावरचा थ्रिप्स हा तुम्हाला कायम कंट्रोल ठेवावा लागेल. ठीक आहे.
काल घेतला ना स्प्रे आम्ही.
हा, तर आता आपण केळीला काय करणार, आपण उलाला घेणार 8 ग्राम.
म्हणजे केळी
मग कालच्या स्प्रे मध्ये काय घेतलं तुम्ही?
कालच्या स्प्रे मध्ये डिसीज 100, साप पावडर आणि एक टॉनिक होतं ताकद म्हणून.
हा हा, बर, मग ते तुम्ही केळीला पण वापरलं का?
हो, केळीला पुढे एक पंप चालवला होता आणि कांद्याला पण माग दुसरा पंप होता.
ओके, ठीक आहे. मग आता तुम्हाला फवारणी करायची गरज नाही लगेच. फक्त आता महत्वाचं, हा का केळीला लगेच फवारणी करण्याची आवश्यकता नाही.
कालच मारली फवारणी.
एक मिनिट.
हा, हे असे पानं काळे पडतायत सर मध्ये, हे बघा हे झाड दाखवा.
हो हो, ते फवारणीने आता तुम्ही बुरशीनाशक घेतलंय ना काल काही?
हो, घेतलंय ना, साप घेतलंय.
ठीक आहे. मग आता आपल्याला 4-5 दिवस काही करायची गरज नाही. आता याला पोगा भरणी आपल्याला करायची आहे. 100 लिटरचं पाणी घ्यायचं. किती झाड आहेत केळी?
हे 2800 आहेत ना.
बरं, म्हणजे आपल्याला 300 लिटर पाणी लागेल, एवढं लक्षात घ्या. हा, पहिले 100 लिटर बॅरल बनवा.
हा,
मी 100 लिटरचं प्रमाण सांगतो, तुम्ही एकत्र 300 लिटर बनवलं तरी चालेल.
बरोबर.
100 लिटर पाण्याला 2 किलो चांगल्या कंपनीचं 3-19 घ्यायचं. ठीक आहे.
आणलंय, घेतलंय हो.
हा, 2 किलो मॅग्नेशियम घ्यायचं, 1 लिटर ह्युमॉल लिक्विड घ्यायचं.
एक बॅग.
मी जे नावं सांगतो तेच नावं घ्यायची. आणि 500 मिली folibion घ्यायचं.
बर.
हे मिश्रण चांगलं तयार करायचं.
हा हा.
एक 100 ml चा ग्लास बनवून घ्यायचा मापाचा फिक्स, आणि डायरेक्ट झाडाचा जो शेंडा दिसतो त्या शेंड्यावर ते पाणी एक ग्लास ओतून द्यायचं.
बरोबर. म्हणजे झाडाच्या पोग्यावरती का डायरेक्ट?
डायरेक्ट पोग्यावरती ओतून द्यायचं. आणि एवढं काम तुम्ही केलं, 7व्या 8व्या दिवशी तुम्ही मला फोन कराल की सर आपल्याला आपलं काम झालं, गॅरंटी माझी.
हा. बरं, ते तुम्ही जे बोलले दादा ते मला पाठवून द्या.
हो, मी ते तुम्हाला लिहून पाठवतो.
हो, आणि दुसरं असं विचारायचं होतं, लईच पाणी आता म्हणजे अजून बी वापसा नाही जमिनीला, 5 दिवस होऊन गेले.
हा, ठीक आहे. त्याला आता काही इलाज नाहीये, म्हणजे त्याला आपण, कारण पाणी साचलेलं असतं तर काढता आलं असतं आपल्याला, पण आता पाणी जमिनीत मुरलेलं आहे ना,
हा, जमिनीत तर मुरून गेलंय बुवा.
हा, त्याला काहीच करता येणार नाही आपल्याला.
त्यात काय होतंय, पाणी जास्त झालंय झाडाचे असे नवीन जे पोगा निघतोय पानातला, पिंगट निघतोय, पिंगट कलरचा आहे, पिवळा.
हा हा, तो होऊन जाईल, त्याची काळजी करू नका तुम्ही. हे जे मी सोल्युशन तुम्हाला सांगितलं हे तुम्ही टाकल्याबरोबर 7व्या 8व्या दिवशी तुम्हाला, तुम्ही मला थँक्यूच म्हणाल, एवढं मी सांगतो, गॅरंटी.
मर वगैरे काही नाही आपल्या प्लॉटमध्ये जवळपास, नाहीच्याच बरोबर आहे असं धरून चला.
बरोबर बरोबर,
एवढ्या आता 2800 झाडांमध्ये फक्त 10-12 झाडं लावली मी काल.
ठीक आहे. तुम्ही आता हे सोल्युशन करा, मी तुम्हाला लिहून पाठवतो व्हॉट्सअपला, आणि मग आपण 8-10 दिवसांनी परत फीडबॅक घेऊ.
हो का?
हा,
बरं, हे केव्हा द्यायचं मग, पोगा भरणी केव्हा करायची?
लगेच तुम्ही उद्या करा, परवा करा, काही प्रॉब्लेम, जेवढं लवकर कराल तेवढं बेस्ट.
बरं बरं, करून टाकू.
हा, ठीक आहे.
हो, ठीक आहे, ओके.